मराठा समाजाला आणि त्यांच्या सगळे सोयऱ्यांना सरसकट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावं या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांचं निवेदन सकल मराठा समाजाच्या वतीनं निवासी उपजिल्हाधिकारी धुळे यांच्याकडे सादर करण्यात आलंय. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्रिमंडळातील त्यांच्या अनेक सहकाऱ्यांनी लेखी दिलेलं आश्वासन पाळलं नाही. याचाच अर्थ सरकार मुद्दामहून वेळकाढूपणाचं धोरण अवलंबून मराठा समाजाची नेहमीच फसवणूक करत आहे, असा आरोप देखील मराठा आंदोलकांनी धुळे येथे यावेळी केला आहे.
बोला.
आज आमचे मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते जरांगे साहेबांनी 20 तारखेपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत की मराठा समाजाला OBCमधून आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून आणि सगळे सोयरे हा अध्यादेश लागू करण्यासाठी ते आजपर्यंत जे उपोषण चालू आहे त्याला पूर्ण धुळ्यातून मराठा समाजाचा पूर्ण पाठिंबा आहे आणि आज आम्ही त्याच्यासाठीच सर्व मराठा समाज, सकल मराठा समाज सर्व जमून सण आज ते निवेदन देण्यात आलेलं आहे की साहेबांना जी झेड सिक्युरिटी दिलेली ती कायम असायला पाहिजे आणि मराठा समाजाला OBCमधून आरक्षण हे मिळालाच पाहिजे. याच्यासाठी आमचा सर्व सकल मराठा समाज आज इथं कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी जमलेला आहे आणि याचं जर पूर्तता लवकर मुख्यमंत्र्यांनी घेतली नाही तर अजून याच्या पुढं काय मोठं तीव्र तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही करणार आहे आणि धरणे उपोषणालाही आम्ही बसणार आहोत. हे आम्ही आता शेवटची लढाई आहे आणि ही पार पाडल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही, एवढं आम्ही दोन शब्द बोलतो.